फायनल सुटण्याच्या अगोदर बैलगाडी मालकाच्या मनामधली तळमळ या व्हिडिओतून दिसून येते. मित्रांनो, काल मोरगाव या ठिकाणी आदतचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याचा जोडीदार महिब्या हे फायनलला पात्र झाले. यावेळेस प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप शेठ उर्फ पिंटूशेठ मोडक हे फायनल सुटत असताना राखीव तासात उभे होते. यावेळेस त्यांच्या मनामध्ये सुरू असलेली तळमळ दिसून येत होती. तब्बल 3 महिन्यापासून हार पत्करली, मात्र संयम सोडला नाही. मागील 5 दिवसामध्ये कॉकटेलने सलग 2 वेळा एक नंबर केला आहे. सलाम पिंटू शेठ तुमच्या संयमाला.
आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.